नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी 4 वाजता सुरुवात करते. तर कामच चालू आहे आज आमच्यावाले. तर आता आम्ही आलो आहे वरच्या रूममध्ये. तर वरचा रूम पूर्ण क्लीन करून घेतो. तर बघू शकता किती घाण होती तर इतकी घाण जमलेली होती ना, खूपच घाण. तर मी तुम्हाला दाखवते, ही पूर्ण घाण आपण क्लीन करून घेऊ. बघा किती घाण होऊन जाते आणि दिसत नाही ती आपल्याला. हे पूर्ण क्लीन करून घेणार मी आता.
जाता जाता.
तर पूर्ण क्लीन करून घेते. जा झाडू आणि मी करते ते काम. तर हे बघ, कांदे ना खराब होऊन गेले आणि ओलेच कांदे होते आणलेले तर आम्ही, तर बाकीचे खराब झाले. बाकीचे आता मी काढून फेकून देते. आणि रोज वरती यायचं माझं पण जमत नाही. आणि हा पूर्ण पसारा मी बाहेर काढला. पित्तरपाटाच्या आता एक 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 वस्तू आवरायच्या आहे आणि वरचा रूम क्लीन होऊन जाईल आज. आता आम्ही क्लीन करूनच खाली जाणार. आता पूर्ण क्लीन करून घेतो, दोघी जणी लटकतो आम्ही आता. आणि हे पण आलेले आहे माझ्यासोबत. त्या मोठ्या वस्तू माझ्याकडनं काढता येत नाही आणि कृष्णाने आणि त्यांनी काढून दिल्या त्या सर्व गोष्टी. तर आता आम्ही क्लीन करून घेते आणि मग बोलते. तर बघू शकता पूर्ण आवरलं गेलं आणि पूर्ण झिने ना अंगावरती उडत होती, त्याच्यामुळे ना मी पूर्ण बांधून घेतलेलं होतं. आता खोललं आणि हात बघ किती काळ घाण होऊन गेलेले. पूर्ण क्लीन झालं, पूर्ण पेट्या वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि इकडे हे ठेवून दिले पूर्ण एका साईडला आणि खालची स्टाईल पण क्लीन करून घेतली. पूर्ण क्लीन झालेलं. आणि पूर्ण बॉक्ससुद्धा मी आहे ना कपड्याने पुसून खिडक्या वगैरे सर्व क्लीन झालेलं आहे. आणि पूर्ण माळा पण क्लीन केला. हे बघ, स्टाईल पण पुसून झाली आहे. इकडे पण थोड्याफार कामाच्या वस्तू आहे आपल्याला किरकोळ, त्या ठेवल्या. आणि इकडे आपली टिक्कम आणि पावडी ठेवून दिली. आणि इकडे माठ होता जुना माठ, तो इकडे ठेवला मी. आणि टॉयलेट बाथरूम वगैरे सर्व घासलं गेलं. खिडकी वगैरे लावून दिली मी बाहेरचं. आता मग यांना म्हटलं बोरिंग लावा आणि पूर्ण घाण क्लीन करून घेऊ. त्याच्यात आहे बाजरी, उद्या आहे ना ती बाजरी मी उन्हात टाकीन, त्याच्यामुळे मी ती कोठी बाहेर काढून घेतली. आणि इकडे मी आपलं खत आहे, आपली माती, कोकोनट पावडर आहे तर ती मी दुसऱ्या याच्यात होती ती याच्यात टाकून घेतली. म्हटलं व्यवस्थित राहीन ती, मग तिला घरात ठेवणार. बाहेर जर ठेवली ना पूर्ण खराब होऊन जाते ती, त्याच्यामुळे. आणि ती खाट वगैरे पूर्ण क्लीन करून घेते. आता ज्या वस्तू क्लीन करायच्या होत्या त्या मी बाहेर फेकल्या आता. आणि बाहेरचं पण आता पूर्ण धुवून घेतो, तेव्हाच क्लीन वाटतं, नाही तर असं क्लीन वाटत नाही, पूर्ण तेच पाय घरात येतात. आणि कृष्णाला मी पाणी मागितलं. आ बेटा ठेवून दे तिथं. कृष्णाला पाणी सांगितलं होतं, पाणी घेऊन आला तो. पाण्याची तहान लागली, खिडकी लावायची बाकी. आणि बाहेर बघा किती छान मस्त झालं, थोडंसं थंड वातावरण झालं आहे बघा. मुलं मस्त ग्राउंडवरती खेळताय, इतकं छान वाटतंय ना.
खिडकी लावून घेते मी, नाही तर काय होतं माहिती आहे का, कबूतर येतात मध्ये आणि घाण करता. खिडकी लावून घेतली आपली. होती पाण्याची तहान लागलेली होती, मला पाण्याची तहान लागलेली होती आणि त्याला म्हटलं भाऊ पाणी भरून आण एक बॉटल. तर त्याने पाणी भरून आणलं. यांना म्हटलं बोरिंग लावून द्या, मी वरती सर्व धुवून टाकते. आणि हे राहिले का तेव्हा माझं आवरणं होतं, नाही तर मग एक ठिकाणं आवरणं होत नाही. मोठ्या मोठ्या पेट्या आणि ह्या पेट्या पूर्ण भरलेल्या आहे माझ्या, एकही पेटी खाली नाही आहे. पूर्ण मी त्याच्यात गोधड्या, परत आपलं बाकीचे सामान, फालतू सामान राहतं, थोडंसं किरकोळ सामान आहे त्याच्यात पूर्ण मी टाकून दिलेलं आहे. वरती सामान ठेवलेलंच नाही मी त्याच्यामुळं. वरचं आवरलं आणि इतकं क्लीन झालं आणि इतकं भारी वाटतंय. गुडिया राणी पाणी पाणी खेळते हे वर. मी सुद्धा ओली झालेली आहे पूर्ण. बस झालं आता, बस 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 बेटा, ऊन लागून हे असं हे लागून जातं बरं. ऊन लागतं संध्याकाळ रात्री असं 4 वाजेचं 5 वाजेचं. चल.
मजा येत होती यार.
अरे ते कवळं ऊन जास्त लागून जातं संध्याकाळचं. चल निघ.
ओ पप्पा आहे बघा बघा.
तर सर्व क्लीन झालं आहे पूर्ण आणि वरती सुद्धा धुतला मी. आता जातोय खाली धुवायला, खाली जातोय धुवायला. आणि याच्यात आहे ना बाजरी आहे ना, उद्या मी उन्हाला टाकेन, त्याच्यामुळे पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि सकाळी उठून पहिले बाजरी टाकणार उन्हात.
टाकायचं.
तर आता हा पोर्च सुद्धा धुवून घेते मी. थोडंसं पाणी पाणी झालेलं आहे आणि इकडे काही झालेलं नाही, पण क्लीन करून घेते. थोडा फपोटा झालेला आहे आणि झाडांना बी पाणी टाकून देते, इकडे पण पाणी टाकून देते, पूर्ण असं क्लीन करून घेते. तर चल आवरून घेते.
हे बघ.
हां आवरून घेऊ ना आता पटकन. तू ओली झालेली, पहिले कपडे चेंज कर आता.
नाही, अजून खेळणार.
ही अजिबात ऐकत नाही, पूर्ण ओली झालेली आहे बघ.
तुनेच केलं मला वल्ल.
मी काय पाणी पाणी कोणी केलं? तसं पूर्ण क्लीन करून आहे.
हो, पाणी आलं, पाणी आलं.
आणि पोचाची बादली वगैरे वरती घेऊन गेलो, पूर्ण क्लीन केलं आणि इतकं फ्रेश वाटतंय. आता हे क्लीन कर. हे बघ, पोर्च पूर्ण क्लीन झाला, झाडांना पण पाणी दिलं, इतकं छान वाटतंय, फ्रेश, खूप छान वाटतंय. सर्व क्लीन करून घेतलं, पडदे धुतले, वरचं धुतलं पूर्ण आणि झाडांना सुद्धा पाणी दिलं. आता जायचंय आपल्याला खालचा पोर्च, आता जायचंय आपल्याला खालचा पोर्च धुवायला. तर आता तो पण धुवून घेतो, म्हणजे पूर्ण माती निघून जाईल. तर चल आता आवरलं आमचं बाहेरचा पोर्च वगैरे सुद्धा धुतलं गेलं माझं. तुम्हाला दाखवते, इतकं घाण होती, खूपच घाण निघाली. लाईट लावते इकडचं.
पूर्ण क्लीन करून घेतलं आणि गाड्यासुद्धा मी बाहेर ठेवलेल्या आहे. फक्त आता टावेल टाकायचं बाकी, तेवढा टावेल टाकून घेतलं. पूर्ण गाड्या वगैरे सर्व क्लीन करून घेतले. क्लीन झालं आता आणि इतकं फ्रेश वाटतंय. आता परत मी झाडू पोचा वगैरे सर्व क्लीन केलं. फक्त आता भांडे राहिलेले आहे, भांडे राहून गेले होते माझे. वरती आवरायला चालली गेली होती तोपर्यंत गुड्या राणीने, मी झाडू पोचा करत नाही तोपर्यंत आहे ना गुड्याने ना कणिक मळून ती बघ तिचं काम ती करते बिचारी. मग मला घासायचे आता भांडे. ती म्हणे मम्मी मी चपात्या टाकते तोपर्यंत तू हे कर. तर हे बघ कणिक मळून घेतली आणि आता काही साडी घातली नाही मी, मला पण कंटाळा येत होता साडी घालायचा. आता फ्रेश झालो आम्ही, सर्वांनी आंघोळी केल्या, पूर्ण ओले चिम झालेला होतो. तर आता मी ना भांडे घासून घेते. भांडे पडलेले आहे माझे थोडेसे दुपारचे जेवणाचे, तेवढे भांडे घासून घेते. आणि गुड्या राणी टाकते चपात्या, तिला पण मी तेवढे भांडे घासून थोडी मदत करते. आणि करायचं आहे बेसन, बेसनच करू तया पिठलं पोळ्या, तर ते करून घेते. आणि इतकं प्रसन्न वाटतंय, वरचा रूम इतका छान वाटत होता, असं वाटत होतं तिथंच बसावं, पण आम्ही ओले होतो आणि पूर्ण कामं पडलेले होते. गुड्या राणी करते पोळी. तेल लावलं नाही का त्याला? आणि ना हे कधी पण असं ठेवायचं जवळ आणि इतकं पीठ पीठ नाही करायचं हातांना, त्याला झटकून घ्यायचं. गुड्या राणीची पोळी झाली, टाक आता, बस झाली. जास्त मोठी केवढा गोळा आपण घेऊन घेतला. पहिले तेल टाकायचं याच्यावरती, ताव्यावरती. आता कशाला टाकते, इथलं उडवू नको, ते पूर्ण स्टाईल खराब होऊन जाईल. तेच तेलाचे हात लावून दिले तिथं. काय पाहते तू? हे बघ, हे तुम्हाला दिसत नाही, उलट नाही, जवळचे भांडे दिसत नाही माझ्या मुलीला. इथून जर घेशील इथला गॅसवट्टा किती भरणार आहे? आणि सर्व काटकिनार व्यवस्थित शेकायच्या. हा तिथे शेकायचे.
बस.
काढू?
हां, गॅस कमी कर. आणि ती ना एक लाटते एक शकते, त्याच्यामुळं ना वेळ लागतो. तर मी तिला हेल्प करू लागते. पोळ्या करून घेते आम्ही पहिले. तर गाडी आलेली होती पाववाल्या दादांची, शेव मुरमुरे वगैरे सर्व घेऊन येतात ते दादा आणि इथं उभी करतातच करतात. तर मी घेतले 1 किलो पाव घेतले, मुलांना लागतातच. आणि इथं मी मुरमुरे घेतले, बारीक शेव घेतली, आपल्याला लागतेच पोह्यामध्ये त्याच्यात, आणि शेव चिवडा घेतला. तर चला आता मी बनवते बेसन. बेसन बनवायचं आहे मला आणि पोळ्या झालेल्या आहे माझ्या, पोळ्या करून घेतल्या, दूधसुद्धा गरम झालेलं आहे आणि लाईट लावल्याने पोळ्या थोड्या गरम होत्या ना, तर मी याच्यातच ठेवते पोळ्या गरम जर राहिल्या तर, आणि मग डब्यात ठेवते. तर थोड्या गरम येत्या अजून आणि डब्यात ठेवणार. इथे गुड्या राणीने ना तोपर्यंत आहे ना मला बेसन असं फेनून दिलं होतं. हे बघ. ती म्हणे मम्मी मी बेसन मोडून देते तुला, पाणी टाकून तिने हे करून ठेवलं होतं. आणि तेलाची प्लेट होती ना, ती प्लेटचं सुद्धा तिने पाणी टाकून दिलं. हे बघ, मस्त. आणि मी आता कापते, आपल्याला बेसनला काय काय लागतं ते कापून घेते आणि बेसन कसं बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला, तर मी आहे ना तेल टाकून घेतलं. काय करीव ना तर जिरं टाकते, लसूण टाकते आणि कांदे टाकते. कांदे आणि हिरवी मिरची लगेच टाकून घेते, म्हणजे दोघी एक सोबत व्यवस्थित होऊन जाता, भाजले जाता, ते तळले जाता. तर हळद घेते, त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून, आणि इकडे आपलं कांदा आणि हे पण व्यवस्थित झालं, थोडं लाल. आणि आपण हे टाकून देऊ आता. आपल्याला किती घट्ट आणि किती पातळ करायचं आहे त्याच्या हिशोबाने आपण पाणी टाकायचं त्याच्यात. आपण हे ना पूर्ण कोथिंबीर टाकून देऊ आणि गॅस कमी करून झाकण ठेवून देते मी. मस्त आपलं बेसन होऊन जाईल.
बेसन पण झालेलं आहे आणि ही चिरताय कांदे. बसतो आता आम्ही जेवायला, ते बी करू लागता. किचन आवरून घेतलं मी लगेच. आणि गुड, ए आवाज कमी कर बेटा पिलू, आवाज कमी. तर आता आम्ही जेवण करणार. आणि सकाळी ना पाणी आलेलं होतं नळाला आणि आमची मोटर खराब होऊन गेलेली होती, तर ती त्यांनी आता रिपेअर करून आणली. आता ते लावून देतील. पहिले आता जेवण करून घेतो आणि मग लावा म्हटलं. तर लावली का मोटर? हां, लावली नाही त्यांनी. तर आता जेवण करून लावायला लावते. तर ना आज खूप थकल्यासारखं झालेलं आहे. व्हिडिओ आहे ना इथंच थांबवते मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.